आणि यानंतर पुन्हा एकदा आधीच्या ठाण्याच्या बातमीवर जाऊया. तब्बल पाच तास उलटले तरी घोडबंदर रोडवरती उलटलेला टँकर बाजूला हटवण्यामध्ये पोलिसांना यश येत नाहीये. तिथले वाहतूक पोलीस अधिकारी प्रशांत कदम सध्या आपल्यासोबत आहेत. कदम सर, सध्याची परिस्थिती या ठिकाणची काय आहे, कधी नियंत्रणात येईल आणि हा टँकर बाजूला करण्यात काय अडचणी येत आहेत?
नाही, आत्ताच हॅलो,
बोला कदम सर, बोला.
हां, आत्ता रेस्क्यू ऑपरेशन सुरू झालंय. बीपीसीएलची जी रेस्क्यू टीम येणार होती ते आलंय. पूर्ण जे रेस्क्यूसाठी जे इक्विपमेंट्स लागतात ते आपण सर्व आलेत. रेस्क्यू ऑपरेशन अद्याप सुरू झालंय. रेस्क्यू मध्ये आपण ज्यावेळेस लिफ्ट करू, वाहन लिफ्ट करू, त्याच्यानंतर आपल्याला समजेल की नेमकं किती त्याचं इंटेन्सिटी आहे. त्या इंटेन्सिटीनुसार रेस्क्यू ऑपरेशन जी टीम आहे ते डिसिजन घेईल आणि मग आपल्याला टायमिंग तर निश्चित करता येईल. पण लवकरात लवकर कंप्लीट होईल याची आम्ही प्रिकॉशनरी मेजर्स घेतोय.
किती वेळ साधारण याला लागू शकतो आणि वायू गळती थांबलेली आहे का?
वायू गळती मोठ्या प्रमाणावर नाहीये. वायू गळती कंट्रोल करण्यासाठी आपण जे काय फायर ब्रिगेडचे टँकर आहे ते कंटिन्युअस पाण्याचा मारा आपण सुरू ठेवला होता.
बर
आता रेस्क्यू ऑपरेशनचे तज्ज्ञ लोक आपल्या बरोबर आहेत आणि लवकरात लवकर हे काम संपू यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.
बर पर्यायी मार्ग कुठच्या दिशेने काही खुला करण्यात आलाय किंवा तत्सम?
नाही, आता घोडबंदर जाणारा जो मार्ग आहे तो भिवंडीवरून पण जाऊ शकतो. ज्यांना वसई मीरा वसई मीरा रोड किंवा गुजरात जायचंय ते भिवंडी मार्गे बायपास आपण करू शकतो.
बर. आणि ही जी रेस्क्यू टीम आहे त्या रेस्क्यू टीमच्या कामासाठी साधारण किती वेळ लागतो, कशा स्वरूपाचं हे काम असेल?
आता त्यांना एक्झॅक्टली लिकेज किती आहे ज्याच्यामधून हा एलपीजी गॅस बाहेर पडतोय ते त्यांना फाइंड आउट होणार पहिल्यांदा. त्यासाठी गाडी लिफ्ट करायला लागेल, कारण का जमिनीच्या बाजूला जमिनीच्या म्हणजे जो बेस टँकर चिटकलाय तिथेच एक्झॅक्टली तिथून लिकेज होत आहे.
बर.
जोपर्यंत वाहन लिफ्ट होत नाही तोपर्यंत लिकेज आपल्याला समजणार नाही आणि लिकेज संपलं समजलं की लगेच त्याच्यावरती ते ऑपरेशन करून किंवा ते कसं क्लिअर करता येईल या दृष्टिकोनातून टीम काम करते आहे. आता पॉझिटिव्हली एकदम लवकरात लवकर काम करण्यासाठी आपण त्यांना जे काही इक्विपमेंट्स ते सगळे दिले आहेत आणि ते आपण शंभर टक्के लवकरात लवकर काम संपवू आता.
कदम सर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल. त्यामुळे या ठिकाणी रेस्क्यू टीम दाखल झालेली आहे. हा टँकर उचलल्यानंतरच त्यामध्ये लीकेज कशा प्रकारचं आहे ते लक्षात येईल आणि त्यानंतर तो बाजूला काढण्यात येणार आहे.